नमस्कार सर.
नमस्कार.
सर, थोडक्यात तुमचा परिचय द्या.
मी रुपेश चोरगे, गाव गोवेली, तालुका कल्याण.
आता आपण हा तुमचा गोठा बघतोय, बरोबर?
हां.
तर साधारणतः आपल्याकडे इथं पूर्ण गाई गाई दिसत आहे आणि इथं पूर्ण गाईंचा गोठा केलेला आहे, खाली म्हशींचा गोठा केलेला आहे आपण, बरोबर? तर एकंदरीत टोटल ज्या काही गाई आहेत त्या टोटल गिर गाई आहेत, बरोबर?
हो.
तर साधारणतः हा व्यवसाय सुरू कधी केला आणि टोटल आपल्याकडे इथे गाई किती आहे?
2017मध्ये चालू केला. तेव्हा 7 गाई होत्या.
2007. ओके.
आज माझ्याकडे 25 गाई आहेत.
25 गाई आहेत, बरोबर?
हो.
आणि माझ्या मते आपल्याला इकडं पण बघितलं तर साधारणतः इकडं दूध देणाऱ्या गाई आहे आणि काही गाभण पण गाई आहेत, बरोबर?
हां.
आणि काही पार्टी पण दिसत आहे आपल्याला.
बरोबर.
तर एकंदरीत सर, आता जे काही आपण दूध देतोय हे तर डायरेक्ट होम डिलिव्हरी देतोय, बरोबर?
होम डिलिव्हरी.
आणि आता तुम्हाला इथं ह्या व्यवसायामध्ये 6-7 वर्ष झालेले आहे थोडक्यात.
हो.
तर एक साधारणतः हे आपलं दूध किती जात आहे दररोजचं?
हे 50 लिटर दूध जातं हो.
50 लिटर दूध जात आहे. तर ह्या व्यवसायाचा अनुभव असताना तुमच्याकडे सर आले, लोणी सर, आणि त्यांनी मिल्क चार्जर वापरायचा आग्रह केला होता.
बरोबर.
तर एकंदरीत मिल्क चार्जर आता तर आपण चालू केलेलं आहे, तर साधारणतः किती दिवस झाले मिल्क चार्जर वापरून?
मिल्क चार्जर वापरून मी 1 महिना झाला जवळजवळ.
एक महिना झाला.
1 महिना झाला.
बरं. आणि किती ग्रॅम देतोय आपण गाईसाठी?
सकाळी 50 ग्रॅम आणि संध्याकाळी 50 ग्रॅम.
ओके, सकाळी आणि संध्याकाळी 50-50 ग्रॅम. तर ते कशासोबत, म्हणजे चंदीसोबत देतोय की?
नाही, चुनी वगैरे असते त्यांचं खाद्य, त्या खाण्यामध्ये मिक्स करून ते देतो आम्ही.
ओके. बरं, म्हणजे खाण्यासोबत मिक्स करून देतोय.
हो.
तर साधारणतः सर, आता तुमचा याच्यामध्ये चांगला अनुभव आहे आणि तुम्ही बोलता बोलता बोलले की तुम्ही पूर्ण ऑर्गॅनिक खाद्यच देताय, जे आपल्या स्वतःच्या जमिनीत तयार होतं, विकतचा काहीच खाद्य देत नाही जनावरांना.
हां. नाही.
आणि माझ्या मते तुमचं दुधाला पण खूप चांगले दर मिळत आहे, बरोबर?
हो.
तर एकंदरीत मिल्क चार्जर वापरल्यानंतर, ह्या आधी पण तुम्ही दूध व्यवसाय करत होते, मिल्क चार्जर वापरल्यानंतर काय काय बदल दिसले?
या अगोदर मी खूप प्रकारचे प्रॉडक्ट्स वापरून बघितले, मला पाहिजे तो रिझल्ट मिळाला नाही.
ओके.
त्यानंतर मला नितीन लोणे सर येऊन भेटले आणि सांगितलं त्यांनी मला की हे वापरून बघा.
हां. ओके.
म्हटलं ठीक आहे, सजेशन दिलंय तर एक वापरून बघायला काय हरकत नाही.
बरोबर.
ट्राय केल्यानंतर मला 4 ते 5 दिवसानंतर थोडंफार रिझल्ट जाणवलं.
4-5 दिवसांनी.
4-5 दिवसानंतर. मग मी पुन्हा त्यांच्याकडनं एक बॅग मागवली आणि मग ते कंटिन्यू केलं. त्यानंतर मला त्यांचा ते रिझल्ट बघायला मिळालं सगळं, की त्यांचं डायजेशन सिस्टम चेंज होते, गोबरमध्ये फरक येत आहे आणि दुधामध्ये चव बदलते, दूध थोडंसं इन्क्रीज होत आहे.
ओके. बरोबर.
हे सगळं प्रकार मला मी सगळं डोळ्यांनी बघितलं आणि त्याच्यामुळे मी ते कंटिन्यू ठेवले आता.
ओके.
आणि ते दुधाला खूप फरक पडला मला त्यामुळे.
दुधाला खूप फरक पडला. आता आता तुम्ही बोलता बोलता बोलले का आपण याला चालू जेव्हा केलं तर गाईंच्या आता दुधामध्ये पण वाढ दिसते आपल्याला. साधारणतः 1 ते 1.5 लिटर दूध वाढलेलं आहे.
हो.
पण मध्यंतरी तुम्ही त्याच्यावरती पण एक ट्रायल घेऊन बघितली, त्या मध्यंतरी तुम्ही बंद केलं होतं, तर बंद केल्यानंतर काय अनुभव आला एकंदरीत?
हम्म. हम्म. बंद केल्यानंतर तर पुन्हा दुधाला थोड्या डाऊन झाल्या.
ओके, रिव्हर्स झालं होतं थोडं.
हा, रिव्हर्स झाल्या होत्या थोड्या. ते मी बंद मुद्दामून स्वतःहून केलं की म्हटलं काय रिझल्ट बघायला मिळतो ते आपण थोडं चेक पण करूया.
ओके. बरोबर. बरोबर.
त्यासाठी मी ते बंद केलं आणि मला तो थोडासा रिटर्न बघायला मिळालं. मग मी पुन्हा तो चालू केला आणि पुन्हा ते त्या लेवलला आले.
चालू केलं. बरोबर. आता सर तुम्ही सांगत होते की इथं आपण शेण जर बघितलं इथलं तर शेणामध्ये पण तुम्हाला बदल जाणवले, तर याच्या आधी शेणामध्ये आणि आत्ताच्या शेणामध्ये काय बदल दिसतोय नेमका?
हम्म. हो. पूर्वी असं शेणामध्ये की वास वगैरे यायचा थोडासा उग्रसारखा, दुर्गंधी टाईप वास यायचा आणि तो आता जाणवत नाही.
दुर्गंधी टाईप वास आहे. ओके.
हा, ते नक्कीच याचा अर्थ त्यांची डायजेशन सिस्टम बदललेली आहे, चांगली झालेली आहे.
बरोबर. डायजेशन सिस्टीम सुधारली.
सुधार.
त्याच्यानंतर आता तुम्ही टोटल ग्राहकांनाच डायरेक्ट दूध देता, याला न देता, व्यापारी किंवा दूध संकलन केंद्रामध्ये न देता, तर स्वतः घरी पण तुम्ही दूध पित असाल तर एकंदरीत त्यामध्ये पण बदल दिसले काय?
हो. हो. नक्कीच. यापूर्वी मी दूध डिलिव्हर करायचो ना, तर थोडंफार चेंजेस असायचे की कधी कस्टमरची कंप्लेंट असायची की आज काय दूध थोडंसं पातळ आलंय, आज काय थोडंसं वास येतोय, आज काय हे ते, थोडं काही ना काही कंप्लेंट असायची.
हा. बरोबर. बरोबर.
पण जेव्हापासून मिल्क चार्जर चालू केलंय तेव्हापासून अशा कोणत्याच प्रकारची कंप्लेंट काय आलेली नाही. म्हणजे फरक खूप चांगला.
फरक पडतोय. इथं आपण गाई जर बघितलं तर आता तुम्ही जे बोलता बोलता बोलले का गाईंच्या जी काही वरचे स्किन आहे तर त्याच्यामध्ये पण चमक वगैरे
स्किनमध्ये चमकपणा आलेला आहे जरा.
चमक आलेली आहे.
हां.
तरी आपण 25 दिवस म्हणजे आता चालू करून झाले आणि आपण मशीनना पण वापरतोय, तर एकंदरीत तुम्हाला काय वाटतं, समजा हे कंटिन्यू जर वापरलं तर जे जे काही गाईचे शरीर आहे, जे काही आज राम सर सांगतो किंवा तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर जे काही शरीर आहे किंवा जे काही पचन संस्था आहे ती सगळी त्याच्यावर तुमची दूध किती मिळणार आहे व कोणत्या दर्जाचं मिळणार हे डिपेंड असतं आणि देणारा आहार.
हो हो. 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 बरोबर.
आता तुम्ही तर ऑर्गॅनिकच देताय, बरोबर? तुम्ही एकही टक्का केमिकल वापरत नाही तुमच्या शेतीमध्ये आणि त्याच्यासोबत तुम्ही हे काही आपलं मिल्क चार्जर वापरताय तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या वनस्पतींचा आहार पण जातोय पोटामध्ये, म्हणजे जेणेकरून पूर्ण अन्न भेटतंय.
नाही. बरोबर.
तर तुम्हाला काय वाटतं, हे जर रेग्युलर वापरलं तर नक्की शेतकऱ्याचा किंवा जे काही दूध व्यावसायिक यांचा फायदा होऊ शकतो का?
बघा, नक्कीच फायदा होईल, कारण जो कोणी दूध व्यवसाय करतो, प्रत्येक ॲनिमल्सला मिनरल्सची आवश्यकता आहे.
बरोबर. बरोबर.
तो कोणत्या ना कोणत्या प्रकारने देतोच. ते केमिकल देण्यापेक्षा आयुर्वेदिक दिलेलं काय वाईट?
काय होईल, बरोबर.
मग त्याने ते हे वापरावं आणि त्यात जे बदल मिळणार आहेत ते त्याच्यापेक्षा ह्याच्यामध्ये खूप चांगले बदल मिळतात.
वापरावं. चांगलं मिळणार. आणि आणि आता आपण बघितलं गोठ्यामध्ये आल्यानंतर भरपूर ठिकाणी वास येतो, दुर्गंध येतो, माशा असतात, पण आपला गोठा तसं पण स्वच्छ आहे, आपण ऑर्गॅनिक वापरतो. आणि मिल्क चार्जर वापरल्यानंतर तुम्हाला असं वाटतं का अजून याच्यामध्ये बदल दिसतील बा, म्हणजे जो काही
नक्कीच. आता एक साधारण 25 ते 27 दिवस झाले हेच वापरून.
हो.
आता पुढे कंटिन्यू केल्यानंतर अजूनही मला तुमचा बदल बघायला मिळेल.
बरोबर. तर एकंदरीत जे काही दूध व्यावसायिक आहे, आता भरपूर शेतकरी म्हणतात की मिल्क चार्जर हे महाग आहे, तर तुमच्या दृष्टीने आज तुम्ही 120 रुपये डायरेक्ट ग्राहकाला दूध देताय, म्हणजे A2 milk आपण म्हणतो गिर गाईचं, तर A2 milk direct ग्राहकांना देताय, तर तुम्हाला काय वाटतं का मिल्क चार्जर हे महाग वाटतं का तुम्हाला त्या दृष्टीने?
बघा, मी आज दूध 120 ने विकतो हा भाग सोडून द्या.
ओके.
कोणी 70 मध्ये जरी विकत असेल तरी त्याला मिल्क चार्जर वापरणं फारसं कठीण नाही आणि महागडं नाही बोलता येणार.
हो. कठीण नाही.
त्याचं कारण असं की तुम्ही ज्यावेळेस ते वापरायला चालू करता तर त्यांच्यातमध्ये खूप बदल्स येतात.
बरोबर.
मेन म्हणजे त्यांचं डायजेस्टिव्ह सिस्टम जर बदलली, फरक पडला, सगळे आजार तिथून चालू होतात.
बरोबर.
बरोबर आहे.
चालू होतं.
तुमचे आजार पण पूर्ण गोठ्यातून निघून जातात.
बरोबर.
म्हणजे ते तुम्हाला महाग पडतं असं तुम्ही बोलू शकत नाही.
बोलू शकत नाही.
तर ते तुम्ही नक्की वापरलं पाहिजे.
म्हणजे आपले डॉक्टर कमी होतात आणि गाईची किंवा जनावरांची जे काही शरीर आहे ते सुधारतं आणि जे काही म्हणजे जो काही गाभण काळ असेल किंवा जे काही गाईचं शरीर असेल, मेन म्हणजे आपण त्यांच्या पोषणावर लक्ष दिलं तर नक्कीच ते आपल्याला दूध ते दुय्यम आहे तर ते देणारच आहे चांगलं.
डॉक्टर कमी ते सुद्धा 100
तर आपण तुमचा म्हशीचा गोठा बघूया.
म्हशींचा.
नक्की.
तर आपण आता तुमच्या म्हशीच्या गोठ्यावर आहे. तर एकूण जनावर किती आहे आपल्या इथं?
टोटल 19 आहेत, त्याच्यापैकी 14 दुधाचे.
19 आहे. 14 दुधाचे. तर आता साधारणतः म्हणजे ॲव्हरेज ही किती आहे बुवा? किती जनावर दूध देतात त्याच्यामध्ये? म्हणजे ॲव्हरेज किती लिटर दूध निघतं?
तरी ॲव्हरेज पकडलं तर दिवसाला त्यांचं 110 लिटर दूध आहे.
110 लिटर दूध आहे.
हां.
आणि फॅट आणि SNF बद्दल काय आहे म्हणजे?
फॅट सध्या 6.5 पर्यंत येत आहे आणि SNF 8.5.
बरोबर. 8.5. आता जशी जशी हीट वाढत जाईल त्या मानाने ते थोडंफार चेंजेस होत चालतात.
थोडं चेंजेस होत राहतात.
तर एकंदरीत तुमच्याकडे टेम्परेचर पण जास्त असतं, बरोबर?
हो.
तर सगळ्यात जास्त प्रादुर्भाव जनावरांना होत असतो, त्याच्यामध्ये म्हशीमध्ये पण खूप चेंजेस होत असतात.
बरं.
तर एकंदरीत आता याला तर पूर्ण आपण 14ची 14 जणांनी जनावरांना आपलं मिल्क चार्जर चालू आहे, बरोबर?
हो.
तर एकंदरीत किती म्हणजे दुधामध्ये जो काही बदल दिसतोय याच्यामध्ये काही चेंजेस झालेले आहेत का? वाढ झालेली आहे?
याच्यामध्ये पण नक्कीच दुधामध्ये वाढ झालेली आहे.
ओके,
हां, कारण याच्यापूर्वी खूप दूध कमी होतं आणि ते मध्ये मी तुम्हाला मागे सांगितल्याप्रमाणे जसं मध्ये ब्रेक केलं त्याप्रमाणे इथेही फरक पडलेला खूप.
बरोबर. इथं पण रिव्हर्स झाला.
खूप दूध कमी झालेलं, त्यानंतर चालू केल्यानंतर पुन्हा त्या स्टेजला आले.
ओके. आणि मशीनमध्ये मुख्य समस्या काय येतात बुवा एकंदरीत?
समस्या तसं मुख्य असं मला तरी टायमावर लागण्याचा विषय असतो,
टाइम गाब जात नाही.
बरोबर.
गाब धरण्याचा.
गाब धरण्याचं
हां, तर तो आता पुढे बघायला मिळेलच, कारण आता आपण चालू केलं.
बघायला मिळेल. पण तुम्हाला असं एक विश्वास आलेला आहे का, समजा आपण हे कंटिन्यू वापरलंय, आता जे काही शरीर जे आहे, जो काही आपण म्हणतो जनावर माझावर येत नाही, तर जनावरांमध्ये ताकद असली तरच जनावर माझावर येतं, बरोबर? तर आपण जे काही पोषणावर काम करतोय, जे काही तिला व्यवस्थित अन्न देतोय, तर तुम्हाला असं वाटतं का जो काही म्हणजे आपण म्हणतो गाभण राहण्याचा जो काही प्रकार आहे तर त्याला काही अडचणी नाही येणार असं वाटतं?
नक्कीच वाटतं बघा, आजार निघून गेल्यानंतर जनावर सुदृढ ज्यावेळेस होतं त्यावेळेस त्यांना या गोष्टींमध्ये अडचणी येत नाही.
बरोबर. अडचणी येत नाही.
हां, म्हणजे
आता आपण इथं जर शेण जर बघितलं तर पूर्ण पोटीसारखं शेण पडलेलं आहे.
हो.
तर याच्या आधी म्हणजे आता तुम्ही याच्यामध्ये भरपूर तुमचा अनुभव चांगला आहे, तर याच्या आधी असं म्हणजे घट्ट शेण मिळत होतं म्हशींचं?
नाही नाही, असं घट्ट शेण नव्हतं मिळत, म्हणजे फावड्यामध्ये उचलायला पण जमत नसायचं.
हां, म्हणजे रबडी पडायची त्या अंदर.
हां, ते आता ते उचललं तर ते पूर्ण फावड्यामध्ये येतं.
बरोबर. पूर्ण फावड्यामध्ये होतं.
या प्रकारे ते बदल बघायला मिळतो.
ओके, म्हणजे घट्टपणा आलेला आहे, म्हणजे पचन संस्था व्यवस्थित कार्यशील आहे.
हां, व्यवस्थित.
तर ओके, आणि सर तुम्हाला मार्गदर्शन करताय, तर सर तुम्ही ह्या भरपूर भाग आहे इकडचा, तर वेगवेगळ्या गोठ्यांना व्हिजिट देत असतात, भरपूर जनावरांना पण आहे ह्या भागामध्ये. तर ज्या शेतकऱ्यांना मिल्क चार्जर संदर्भात किंवा सॉईल चार्जर संदर्भात संपर्क साधायचा असेल तर तुमचा दुकानाचं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव नितीन लोणे. आपला माऊली ॲग्रो नावाने नडगाव येथे माहिती केंद्र आहे आणि माझा मोबाईल नंबर आहे 8692067406.
चालेल, धन्यवाद.